नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण दुसरा प्रश्न बघतो आहोत 6.1मधील, नाही, 6.2मधील क्वेश्चन नंबर 2. दीपगृहावरून एका जहाजाकडे पाहताना 60 अंशाचा अवनत कोन होतो. जर दीपगृहाची उंची 90 मीटर असेल तर ते जहाज दीपगृहापासून किती अंतरावर असेल? यासाठी आपल्याला मागच्या याच्यात आपला निरीक्षक कुठे होता बघा, खाली होता. आता तो दीपगृहावर वर चढला आहे. दीपगृह म्हणजे काय? त्याला इंग्लिशमध्ये लाईट हाऊस म्हणतात. समुद्राच्या किनाऱ्यावर असं एक मोठं टॉवरसारखं बनवतात आणि त्याच्यात मोठं लाईट लावतात, म्हणजे जेणेकरून समुद्रातून येणाऱ्या लोकांना की आपण या दिशेला जायचं आहे असं त्याचं एक म्हणजे उपयोग होतो. आणि यावरून आपण ते जहाज किती अंतरावर आहे ते काढायचं आहे आपल्याला. जहाज आपल्याला नेहमीप्रमाणे माहिती आहे. काय माहिती आहे? माहिती आहे सर आम्हाला. काय माहीत आहे? अशा प्रश्नात आकृती काढायची असते. आता दीपगृह काढायचं आहे. दीपगृह म्हणजे काय? फक्त एक रेषाखंड काढा, झाला हा दीपगृह. AB हा दीपगृह आहे. थांबा, आपण या बाजूला घेऊया. हा बघा, हा झाला आपला दीपगृह. जरा एक मिनिट, हा बरोबर नाही दिसत, स्केल घेऊया. हा AB दीपगृह आहे आणि इथे जहाज आहे. सीच्या ठिकाणी जहाज. हां, निरीक्षक या ठिकाणी, हा निरीक्षक आहे. इकडे बघून असं समोर बघत होता. त्याला सांगितलं, अरे जहाज कुठपर्यंत आलंय बरं? मग त्यांनी ही आपली नजर अशी खाली आणली आणि अशा या इकडे बघायला लागला. इकडे बघताना त्याला कितीचा कोन करावा लागला? 60 डिग्री, 60 अंशाचा कोन केला. आता बघा, ह्या दोन, ही लाईन आणि ही BC या दोन्ही पॅरलल आहेत, त्यामुळे हा आणि हा कोन हे व्युत्क्रम कोन होतात. त्यामुळे हा जो कोन आहे आपला, हा कोन कितीचा आहे? 60 अंशाचा आहे. मग आपण याला विसरायचं, ह्याच्यावरून हा घ्यायचा आणि मग आपण इथे याचं काय काढायचा? टॅन काढायचा, बस, दुसरं काहीच नाही. ठीक आहे, मग याची माहिती लिहूया. AB दीपगृह बरोबर आहे. BC नाही, सॉरी, निरीक्षक ए बिंदूपाशी, ए बिंदूशी असं म्हणूया. आणि BC दीपगृह व जहाज मधील अंतर झालं. चला, जे दिले ते काय दिले? दीपगृहाची उंची दिलेली आहे 90 मीटर. झालं. आणि ही बाजू विचारले, समोरची बाजू दिले, लगतची बाजू विचारले, म्हणजे आपल्याला टॅनच काढावं लागेल. मग आपण म्हणू त्रिकोण ABC मध्ये कोन बी बरोबर 90 अंश, कोन सी बरोबर 60 अंश. Therefore tan 60 degree is equal to, काल आपण बघितलं होतं tan 1 tan 30 1 upon root 3. मग 60ला तर काय ह्याची व्हॅल्यू पाहिलं डी, याचं काय करूया आपण संज्ञा म्हणजे व्याख्या लिहूया. काय तर समोरची बाजू, समोरची बाजू AB, लगतची बाजू BC, ही त्याची व्याख्या झाली. याच्या कोणाच्या किमती माहिती आहेत? याची माहिती आहे वर्गमुळात 3, AB दिलेला आहे 90 आणि BC विचारला आहे. आपण असं करूया, या दोघांना असं सांगूया, तुम्ही तुम्ही दोघांच्या जागा बदला. BCला म्हणा तू इथे ये आणि याला म्हणा तू तिथे जा. मग BC इथे आला म्हणजे तो वर आला, इकडे 90च्या खाली वर्गमुळात 3 गेलं. <clears throat> आता या BCचं आपण रॅशनलाइज करायचं, परिमेयीकरण करायचं, म्हणजे एकदम सोपं बघा. असं 90 लिहा, वर्गमुळात 3 लिहा, ह्याला वर लिहा, इथे वर्गमुळात 3 आणि इथे 3 लिहा बस. मग 3 1 3, 3 त्रिक 9, म्हणजेच BC बरोबर 30 वर्गमुळात 3. ह्या वर्गमुळात 3ची ते किंमत देतील, नाहीतर आपल्याला माहिती असली तर चांगली गोष्ट, नाहीतर इथे मीटर लिहा. मग इथे लिहिणार 30 गुणिले 1 1.732, 0 काढून ठेवूया. 3 दुने 6, 3 त्रिक 9, 17 त्रिक 51. आपल्याकडे किती डिजिट आहेत बघा, पॉईंट नंतर 1 2 3 1 2 3, कट मारा. मग म्हणा BC बरोबर 51.96 मीटर.
जहाज दीपगृहापासून म्हणजे आपण अंदाजे.